पृथ्वीला सापडला नवा पार्ट टाइम चंद्र. काय आहे दोन हजार पंचवीस पी एन सात? नमस्कार. कल्पना करा, पृथ्वीला आता एक नवीन गर्लफ्रेंड मिळाली आहे, पण ही आहे एक चंद्रासारखी वस्तू. ऐकूनच कुतूहल वाटतंय ना? विज्ञानाच्या दुनियेत एक नवा शोध लागलाय, एक नवीन पार्ट टाइम चंद्र, ज्याचं नाव आहे दोन हजार पंचवीस पी एन सात. तो खरा चंद्र नाही, पण आपल्यासोबत फिरतो. म्हणजेच तो आहे एक quasi moon. आपला मुख्य चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, पण हा नवीन quasi moon पृथ्वीबरोबरच सूर्याभोवती फिरतो, म्हणजे आपल्या ग्रहाच्या ट्रॅकमध्ये, पण स्वतःच्या वेगळ्या शैलीत. दोन हजार पंचवीस पी एन सात अत्यंत छोटा आहे, त्यामुळेच तो आत्तापर्यंत कोणाच्याच लक्षात आला नव्हता. सायंटिस्ट म्हणतात, हा quasi-moon पुढची साठ वर्ष पृथ्वीच्या सोबत राहणार आणि मग निघून जाणार. एकदम टेम्पररी पाहुणा. या आधीही असे सात quasi-moon सापडले आहेत, पण दोन हजार पंचवीस पी एन सात अगदीच दुर्बल आणि लपलेला आहे. त्याला पाहण्यासाठी मोठमोठे टेलिस्कोप लागतात. यामुळे एक गोष्ट नक्की झाली, आपल्या सौरमालेत अजून किती गुपितं दडलेली आहेत हे कुणालाही ठाऊक नाही. चीनच्या येणाऱ्या मिशनमध्ये एका अशाच क्वासीमूनवरून सॅम्पल्स आणण्याचंही प्लॅनिंग आहे, म्हणजे अजून थेट माहिती मिळेल. तर मित्रांनो, तुमचं मत काय? असे अजून किती पार्ट टाइम चंद्र असतील आपल्या आसपास?